नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी जेवढे पण ब्लाऊज रेडी केलेले आहेत तुमच्यासोबत शेअर करत आहे. कस्टमरला द्यायचे आहे, घाई खूप घाई आहे म्हणून मी लवकरात लवकर हे व्हिडिओ बनवून त्यांना कस्टमर येणार आहेत त्यांचे हे ब्लाऊज देणार आहे मी. तर हे ब्लाऊजचं बॅकनेक राऊंड आहे आणि बॅक साईडला हुक दिलेला आहे आणि फ्रंट साईड 4 tux आहे. 4 टक्स मध्ये हे अशा प्रकारे ठेवलेलं आहे. एकाच क्लायंटचे आहे ते सर्व ब्लाऊज. हे नॉर्मल आहे, 4 tux blouse, नॉर्मल गळा, स्लीव्स लांब आहे आणि 4 tux blouse याचे फ्रंटला हुक आहे. परत अजून एक आहे, हे बोटनेक आहे. बोटनेक मध्ये स्लीव ह्याचे लहान आहे आणि बॅक साईडला अशा प्रकारे हे पोटली बटन केलेले आहेत आणि पोटली बटन करून हे लूप लावलेला एक आहे. अशा प्रकारे हा गळ्याचा शेप दिलेला आहे. परत अजून एक आहे वर्कचा. नंतर हे वर्क आलेलं आहे हाताला. 4 tux आहे, नॉर्मलच आहे हा, पण बॅक साईडला राऊंड नेक अशा प्रकारे हे डीप नेक केलेला आहे. एक घागऱ्यावरला आहे त्यांचा ब्लाऊज, त्याच्यावरती आपल्याला हे स्लीव्ह बनवलेले आहेत, काऊ स्लीव्ह बनवलेले आहेत. हे असे लेअर पडतील इथे अशा प्रकारे. या लेस अशा प्रकारे अटॅच केलेली आहे फ्रंट आणि बॅक साईडला. हे एक टॉप आहे, त्याच्यावरती आपल्याला हे पोटली बटन अटॅच करून हे पोटली बटन अटॅच केलेला आहे आणि राऊंड नेक केलेला आहे फ्रंट आणि बॅक. त्याच्यावरती एक स्ट्रेट पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट नॉर्मल शिवलेला आहे स्ट्रेट पॅन्ट ड्रेसवरचा. अशा प्रकारे हे एका कस्टमरचे हे ब्लाऊज आणि ड्रेस आहे. घागऱ्यावरती जे ब्लाऊज आहे ते मुलीचा आहे. अशा प्रकारे हे पूर्ण ब्लाऊजचे आपल्याला आजच्या दिवसामध्ये द्यायचे होते, तर मी हे काल रेडी केलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.